माझं आयुष्य बी असंच हेलकावं घेते असं वाटतंय बघ पल्ले.
ह्याचं काय बी कसं विचार करायला लागलीस ग?
माझं अभ्यावरचं प्रेम एकतर्फी होतं. मला वाटायचं त्याला माझ्या मनातलं कळल्यावर तो माझा होईल, त्याला कळल की तो आता फक्त केवढ्याच्या दिसण्यावर भाळलाय. पण मी लहानपणापासून त्याची काळजी करणारी आणि त्याच्या बिगर दुसऱ्या कुणाचा विचार न करणारी पोरगी आहे. पल्ले, मी त्याला माझ्या मनातलं सांगून बी काहीच फरक नाही ग पडला. पण जेव्हापासून मी त्याला माझ्या मनातलं सांगितलंय ना, कशातच मन लागणं झालंय. सारखी आठवण येते त्याची. एखादी गोष्ट हातात निसटताना कसं वाटतं ना, तसं वाटतंय बघ. आणि मी काय करू शकत नाही पल्ले. ह्या समजात काय होणार आहे माझं? अभ्यास कसा करू मी? घरी ध्यान कसं देऊ? तो कवा माझा विचार करल का? काहीच काहीच कळणं झालंय पल्ले.
मला वाटते तू वाट बघ. आणि आई म्हणते प्रामाणिकपणे कुठली बी गोष्ट केली की त्याचं फळ मिळतं बघ.
ठीक आहे, तू म्हणतेस तर बघते वाट, पण त्या अभ्याशी बोलायचं तेवढं सांगू नकोस.